पाणी पाजायला पाहिजे होतं. पाजा का पाणी? पाणी कुठे पाजायचं? ते काय कुठं आहे तिकडे?
स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र भीमराव पाटील, वृक्षमित्र कृषी पर्यटन केंद्र. हे पर्यटन आपलं वडगाव जाधव नागद लोकेशन आहे. चाळीसगाववरून अठरा किलोमीटर पडतं, पाचोऱ्यावरून पस्तीस किलोमीटर आणि आमचं हे कन्नड तालुका छत्रपती संभाजीनगरमध्ये येतं. इथे सर्व तालुके जोडलेले आहेत. हे वृक्षमित्र कृषी पर्यटन उभं करत असताना माझ्या डोक्यात एकच विचार होता की लोकांना नॅचरल मिळायला पाहिजे. आपण ज्यावेळेस कुठे गेलो, पर्यटक म्हणून फिरलो, तर अक्षरशः आपल्याला डोकं दुखू नये यासाठी गोळी खावे लागते. हे पर्यटन केंद्र असं आहे की इथे तसं काही होत नाही. माणूस अगदी थकून जरी गेला तरी गार झोपतं. त्याचंच कारण की इथलं प्रदूषण नाही, पूर्ण ऑक्सिजन मिळतो आणि ज्या ॲक्टिव्हिटी आपण केलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल केलेल्या आहेत. तर आपण केव्हाही भेट द्यायची असली तर आमचं एक वृक्षमित्र कृषी पर्यटनाला भेट द्या. आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव वीस चाळीस एकतीस अठ्ठ्याण्णव. मुलाचा नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव बासष्ट अठ्ठ्याहत्तर अकरा. इथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. घोडा असेल, तांगा असेल, बैलगाडी, वॉटर पार्क, परत गार्डन आहे, झोके आहेत, बोटिंग आहे, अजून खूप काही करायचं आहे. तुम्ही या आणि आनंद घ्या. धन्यवाद.
आपल्याकडे जेवणाची व्यवस्था आणि इतर व्यवस्था कशा आहेत?
हो, जेवणाची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे, ती मर्यादित आहे राहण्यासाठी. जेवायला तर आम्ही दीड दोनशे लोकांचं जेवण देऊ शकतो, परंतु त्याच्यासाठी बुकिंग करावे लागते.
इथे प्री वेडिंगची व्यवस्था आहे का आपल्याकडे?
हो, प्रीवेडिंग होते, सर्वच प्रकारचे शूट होता, गाणे होता.